चला तर मित्रांनो, आपण जाऊया आपल्या गडावर. म्हणजेच तुमची तयारी झाली आहे का? माझी तर झाली आहे. आपण आता जाऊया आपल्या कळसुबाईच्या पट्टागड, म्हणजेच आबासाहेबांनी त्याला नाव दिलं विश्रामगड.
हा.
त्या गडावर आता आपण जाणार आहे. चला तर आता आम्ही तुम्हाला भेटणार आहे ट्रेनमध्ये पुढच्या भागात. चला, आपण आता पोहोचलो आहोत स्टेशनला. पप्पा, चला स्टेशन दाखवा.
कोणतं स्टेशन?
डोंबिवली, आपलं डोंबिवली स्टेशन.
अच्छा, डोंबिवली स्टेशन. हे आहे डोंबिवली स्टेशन. तर आम्ही दोघं जण पोचलो आहोत डोंबिवली स्टेशनला. हा,
हा, तर आमची ट्रेन आता पोहोचली आहे कळव्याला आणि आम्ही चाललोय आता आसनगावला. आता आमची ट्रेन थोडी लेट झाली आहे, म्हणून आता आम्ही
स्टेशनवरती वाट बघ.
स्टेशनवरती वाट बघतोय. आता आम्ही तुम्हाला भेटणार डब्यात पुढच्या भागात.
डबा क्रमांक 5,
डबा क्रमांक, चला.
डबा क्रमांक.
बाय. चला आता येऊया, बाय. चला तर मित्रांनो, आपण आसनगाव ट्रेन मध्ये पोहोचलो आहे. पप्पा, जरा दाखवा आसनगाव ट्रेन.
हा, आसनगाव ट्रेन आहे. नैना, हा.
चला, आता आपण तुम्हाला भेटणार आसनगावला, म्हणजे आपल्या बसच्या स्टॉपवर, म्हणजे बसच्या स्टॉपवर पुढच्या भागात. चला तर भेटूया पुढच्या भागात आता. बाय. चला, आता आपण चाललोय पट्टागडला. ही आमची बस, हे आमचे सगळे सदस्य आणि हा एक सदस्य इकडे उभा आहे.
सदस्य ना, लीडर आहे तो.
आता आम्ही थेट जाणार पट्टागडाला, म्हणजेच विश्रामगडाला. आणि आम्ही सगळे सकाळी उठून फिरून फळ खाऊन जाणार वरती. मग आता आपण भेटूया पुढच्या भागात पट्टागडच्या गावात, म्हणजे नाशिक. चला, बाय बाय. चला तर मित्रांनो, आपण पोहोचलो आहोत गडाच्या खालीच, म्हणजे गडाच्या गावात. आणि हे सगळे आमचे सदस्य. पप्पा, दाखवा सदस्य. तर हे सगळे आमचे सदस्य.
ठीक आहे.
आणि गडावर गेल्यावर कोणी कचरा करू नका, मोबाईल घेऊ नका.
हा, मोबाईल कमी वापरा.
मोबाईल कमी वापरा. तुम्ही फोटो काढू शकता, पण कमी वापरा, कारण की तिकडे माकडं असल्यामुळे मोबाईल तुमचा कोण पण चोरून नेऊ शकतो.
Okay okay.
आणि आपण आता तुम्ही आम्हाला भेटणार गडावर पुढच्या भागात. चला भेटूया. आपण या सगळ्या या पट्ट्या गडाच्या 10 मिनिटाच्या या प्रवासाने चालत आलो.
आता आपण या पट्टागडाच्या दुसरा पायथ्याशी, दुसरा दरवाजाशी पोहोचलो आहे. तर आता चला वाजूया धमाका. आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस महाराजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की
जय
हरे.
महादेव. धर्मशास्त्र पंडित ज्ञान गोविंद सर्जा रणधुरंधर छत्रपती संभाजी महाराज की एकोट एकोट सदानंदाचा अरे गणपती बाप्पा मंगल मूर्ती नमो पार्वती पते.
नमस्कार मित्रांनो, हा गडाचा मार्गांमधून येणारा रस्ता आहे. तर चला आपण जाऊया
वरती
वरती.
हा रस्ता औंध मार्गे येतो. औंध किल्ल्याचा जो रस्ता आहे ना तिकडे येतो, गडाच्या पाठीमागनं. ठीक आहे, आता आपण जाऊया वरती. वरती आपल्याला दिसणार आहे एका देवीचं मंदिर. ओके, त्या देवीच्या मंदिरात आपण येताना पाय पडू, जाताना पहिला पहिला पट्टागड फिरूया आणि येताना आपण सगळे देवांचे दर्शन घेऊन खाली येऊया. ठीक आहे, चला मग भेटूया. हा
आता हा आपण आधीचा भाग ब्लॉग बनवलेला आणि बोललेलो आपण पुढचा भाग, हा तो आपला पुढचा भाग आहे. आणि आता आपण दाखवणार आहे की आम्ही डोंगराच्या माथ्यापाशी पोहोचलोय. पप्पा दाखवा मग डोंगराचा माथा.
ठीक आहे, हा आलो डोंगराच्या माथ्यावर.
हा डोंगराचा माथा आणि आबासाहेबांनी तिकडे एक अंबरखाना बांधलाय, तो आम्ही आता बघायला चाललो.
जाणार आहे. आम्ही अंबरखाना नंतर बघणार आहे येताना. आता आम्ही बघणार आहे 12 टाकी. मग चला तर भेटूया अंबरखाना बघायला पुढच्या भागात.
कशी हवा, कशी हवा, कशी हवा, हा कशी आहे मायरा हवा?
आणि हवा दिसते पण
काय बाळा, चला. हा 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 हा. काय चालता येत नाही? चल चल चल, एवढी हवा आहे, चल. चालता येत नाही काय? फुल हवा, हवेमध्ये सुकून जावा.
चला तर मित्रांनो, आपण आधीच्या पार्ट मध्ये आपण बोललेलो की आपण इकडे आलेलो, तर ह्या पार्ट मध्ये आपण इकडेच आलोय. पण आता मी तुम्हाला हेच सांगणार आहे की आम्ही हत्ती टाकी बघितली, बाळ टाकी बघितली आणि धान्य कोटान बघितलं. आणि आता आम्ही धान्य कोटांच्या इकडेच आलोय. आता आम्ही तुम्हाला अंबरखान्यामध्ये पुढच्या भागात भेटणार. चला येऊया.
हा, तोंड छान थंडगार वाटत का नाही? अजून अजून एक जबरदस्त.
पण मागाशी बोललेलो की आपण आता पुढच्या भागात भेटूया आणि हा तो आपला पुढचा भाग. आणि हा बघा, आपण आता पोहोचलो. आपण आता एवढं सारं फिरून आता आम्ही आलो आहोत खाली. आणि आता आम्ही एवढा सारा ट्रेक केला म्हणून धन्यवाद. आता जेवणाच्या टायमाला आम्ही भेटू तुम्हाला पुढच्या भागात. चला भेटूया. आता आम्ही ह्या सुनील काकाने आम्हाला चांगला असा ट्रेक करायला दिला, आम्हाला खूप छान वाटलं. आता आम्ही मस्तपैकी गरम गरम जेवणाच्या स्वादावर बसलो आहे. आणि मग आता आम्ही पप्पा जरा दाखवा जेवण कसं.
जेवण ताट ताट आलं नाही, पण सगळे सगळे बसले आहेत, सगळ्यांना भुका लागलेल्या आहेत. असे सगळे जेवणा ताट घालून फक्त हात धुवून लाईट खाली बसायचं आहे.
या पोरांना बसव जेवायला पहिले.
हा तर हा
तर आता आम्ही तुम्हाला बस मध्ये भेटणार पुढच्या भागात. चला येऊया.
चला तर आम्ही सगळं जेवण बिवून झालंय. आता आम्ही पुढच्या भागात पोहोचलो आहे आणि आता आम्ही जाणार आहे घरी. आणि आता आम्ही घरी दिसणार तुम्हाला पुढच्या भागात.
चला तर मग भेटूया,
चला पुढच्या भागात, पुढच्या भागात चला येऊया.
भेटूया. चला
आपण ऐकलं की पाचच्या भागात आपण काय केलं, तर आता आपण आलो आहोत पुढच्या भागात बोललेलो तो हाच भाग. चला तर भेटूया ह्या भागात. आता आम्ही बस मधून उतरलो आहोत आणि स्टेशनवर पोहोचलो आहोत. आणि हे सगळे आमचे सदस्य, पप्पा दाखवा,
पप्पा सदस्य दाखवा, दाखवा सदस्य, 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 सदस्य दाखवा, सदस्य, हा सदस्य, हा सदस्य दाखवा, हा सदस्य, हा हा.
कॅमेरामॅन बहुतेक.
हे सगळे आमचे सदस्य. आणि आता आम्ही स्टेशनवर पोहोचलो आहे. आता आम्ही ट्रेन पकडणार आहे 7:10ची आणि आम्ही ट्रेन पकडून घरी जाणार आहे. तर आता आम्ही तुम्हाला घरी भेटणार पुढच्या भागात. चला भेटूया. मित्रांनो, आपण मगाशी काय ऐकलेलं, आपण स्टेशनवर होतो आणि बोललेलो मी आपण पुढच्या भागात भेटूया घरात. आणि हाच तो भाग आहे घरात. आता आम्ही पोहोचलो आहोत घरात आणि मस्तपैकी गरम पाण्यामध्ये जाडं मीठ टाकून आंघोळ केली आहे, एकदम बरं वाटलं. आणि आता आम्ही तुम्हाला पुढच्या ट्रेकला म्हणजे पुढच्या भागात पुढच्या ट्रेकला भेटणार. आणि आता आम्ही चाललोय आमच्या वरती म्हणजे आमच्या वरच्या खोलीत मिसळ पाव आणि बासुंदी पियायला. मग चला तर येऊ आम्ही पुढच्या भागात. धन्यवाद.